पाऊस सुरू झाला की सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस, बदलते वातावरण, समुद्रातील अक्राळ विक्राळ लाटा यामुळे समुद्र अशांत होतो आणि मासेमारी शक्य होत नाही. म्हणून ते 2 महिने विश्रांती घेऊन कुटुंबियांसोबत राहतात. नारळी पौर्णिमेच्या अगोदर आपल्या बोटींची डागडुजी करून घेतात, रंगकामे पूर्ण करतात, मासेमारीसाठी लागणाऱ्या जाळ्यांची दुरुस्ती करतात आणि लागणाऱ्या साहित्याचीही जुळवाजुळव करतात. या 2 महिन्यामध्ये मासेमारी करत नाहीत. याचं एक कारण म्हणजे यावेळी माशांचा प्रजनन काळ चालू असतो. या 2 महिन्यांमध्ये माशांना कोणतीही इजा न करता त्यांची संख्या वाढू देणं हा एकमेव उद्देश असतो. मराठी संस्कृती समृद्ध संपन्न आहे. या संस्कृतीचा एक भाग म्हणजे मराठी सण. एक प्रकारे आपण निसर्गाशी जवळीक साधून कृतज्ञता व्यक्त करीत असतो. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला पावसाची संततधार कमी होते, समुद्रातील हालचाली शांत होतात आणि कोळी बांधवांना वेध लागतात ते नारळी पौर्णिमेचे. सण आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवेचा. महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील दीव, दमण, ठाणे, रत्नागिरी, कोकण इत्यादी प्रदेशात तसंच गोवा, गुजरात किनारपट्टीवरही हा पौर्णिमेचा सण साजरा करतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी सर्व कोळी बांधव आपल्या कुटुंबियांसोबत पारंपरिक वेशात वाजत गाजत मिरवणूक काढतात, नृत्य जत्रा आयोजित करतात, लोकगीतं म्हणतात, वेगळ्या बोलीची चालीची कोळी गीतही म्हणतात, पारंपरिक नृत्य सादर करतात. यामध्ये कुटुंबातील अबालवृद्धही सामील होतात. मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईचे किनारी, अरे मारतीन कोलीन हाणलन गोलीन चल जाऊ बाजारी. मी हाय कोली. वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव, मी डोलकर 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 दर्याचा राजा, घर पाण्यावरी बंदराला करतय ये जा. मी डोलकर मी डोलकर मी डोलकर दर्याचा राजा. नाखवा बोटीन फिरवल का, हय मल्ली नाय पाहिलं कधी, हिला जंजिरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन पेरवाल का, अशी गाणी म्हणतात. किनारी पोचल्यावर सर्व कोळी बांधव एकत्र जमून दर्याची यथासांग पूजा करतात. बोटींचीही श्रद्धेने पूजा करतात. या पूजेमध्ये नारळ व भाताला महत्त्व आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची भरती सर्वाधिक असते. भरतीच्या वेळी समुद्र लहरी खूप तीव्र असतात. नारळाचा नैवेद्य समुद्राचा राग शांत करण्यासाठी अर्पण करतात. पारंपरिक पक्वाने केली जातात. नारळापासून बनवलेले पदार्थ आवडीने खाल्ले जातात. यामध्ये खास ओल्या नारळाच्या करंज्या, नारळवडी, नारळी भात इत्यादींचा समावेश असतो. पूजेवेळी हे पदार्थ समुद्राला अर्पण करतात. प्रार्थना करून कृतज्ञता व्यक्त करतात. यानंतर समुद्राचा कोप होऊ नये म्हणून नारळ अर्पण केला जातो, कारण नारळ हे किनारी भागात सहजतेने उपलब्ध होणारं फळ आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष तर फळाला श्रीफळ म्हटलं जातं. नारळ हा शुभसूचक मानला जातो आणि नारळाचे सर्वच भाग उपयोगी आहेत. उदाहरणार्थ पाणी, खोबरं, केसर, नारळाच्या झाडाची पानं या सर्व उपयोगी वस्तू आहेत. नारळ अर्पण झाल्यानंतर पुन्हा कोळी बांधव मासेमारीला सुरुवात करतात, म्हणून या सणाला नारळी पुणेव म्हणतात. जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात म्हणून समुद्राची पूजा करतात. या दिवशी समुद्रदेवता वरुण यांची पूजा केली जाते, कारण वरुण ही महासागराची देवता आहे. समुद्राच्या पूजेमुळे वरुण देव प्रसन्न होतात आणि संकटापासून रक्षण करतात, म्हणून नारळ वाहून समुद्राचे आशीर्वाद घेतले जातात. दर्याला गाराणं घालतात. इथून पुढे खोल समुद्रात जाऊन मासेमारी करताना कोणतीही नैसर्गिक आपत्ती येऊ नये, कोणालाही इजा होऊ नये, मासेमारीला गेलेले सर्व कोळी बांधव सुखरूप आपल्या घरी परत येऊ देत आणि मासेमारी करताना भरपूर मासे मिळू देत असं गाराणं घालतात. आपण जे मासे चवीने खातो त्यामागे कोळी बांधवांचे अपार कष्ट आहेत. खोल समुद्रात जाऊन मासेमारी करणं तेवढं शक्य नाही. त्यांना शासनाची परवानगी घ्यावी लागते. तसेच बोटी बनवण्याचा खर्चही भरपूर असतो. काही जण मासेमारीसाठी पारंपरिक साधने वापरतात तर काही जण आधुनिक पद्धतीने मासेमारी करतात. यांचं उभं आयुष्यच समुद्रावर अवलंबून असतं.
काही जण रात्री जाऊन पहाटे येतात, तर काही जण 8-8 दिवसांसाठी समुद्रात जातात. मासेमारीतून जमा झालेल्या माशांचा लिलाव करतात. यातून जो पैसा मिळतो तो उदरनिर्वाहासाठी वापरतात. छोटे छोटे मासे किनाऱ्यावर विकतात, तर मोठे मासे शहरी भागात पाठवतात. मुंबईमध्ये कोळी समाज भरपूर आहे. साधारण 20 एक कोळीवाडे असतील. इथे मोठ्या प्रमाणावर मासेमारी केली जाते. मुंबईमध्ये माशांचा व्यापार भरपूर होतो. बरेचसे मासे निर्यात केले जातात, तर काही ठराविक मासे आयातही होतात. नारळी पौर्णिमे दिवशी ब्राह्मण लोकही श्रावणी उपकर्म करतात, उपवास करतात. कोणतंही धान्य न खाता दिवसभर नारळ खाऊन फलाहार घेतात. अशा प्रकारे सर्व ठिकाणी नारळी पौर्णिमा उत्साहात आणि आनंदाने पार पडते.